मंडळी नमस्कार. फुलराणी कविता आठवते? याच्या पापाचा भरलाय घडा, याला शिकवीन चांगलाच धडा. होय, याच्या पापाचा भरलाय घडा, याला शिकवीन चांगलाच धडा, असं ते फुलराणी म्हणत असते. आणि ते गाणं मला आता आठवू लागतंय. या गाण्यामध्ये फुलराणी कोण असावी तर ती ज्यांच्यासोबत आपण खूप वेळेला बोललो, ज्यांच्याविषयी आपण खूप वेळेला बोललो, त्या स्वप्ना पाटकर. स्वप्ना पाटकर या जशा वेगवेगळ्या विषयातल्या तज्ज्ञ आहेत, त्यांची डिग्री बोगस ठरवण्याचा प्रयत्न झाला, पण ज्ञान माणसाचं कमी होत नसतं. त्या स्वप्ना पाटकरांची एक केस आता बोर्डावर आली आहे आणि ती बोर्डावर आलेली केस म्हणजे व्यंकटेश मरियप्पा उप्पर नावाच्या माणसाची. हा व्यंकटेश मरियप्पा उप्पर नावाचा माणूस स्वप्ना पाटकरांना सातत्यानं पाठलाग करून धमक्या द्यायचा, भीती दाखवायचा, चिठ्ठ्या टाकायचा, हल्ला करण्याचा प्रयत्न करायचा आणि स्वप्ना पाटकरांनी याच्या विरोधात तक्रार दिली. एक बाई काय लढू शकते याचं उत्तम उदाहरण स्वप्ना पाटकर आहे. म्हणजे केतकी पण आहेच आहे, ते आपापल्या मार्गाने जात राहतात, सहकार्य होईल कुणाचं न होईल, सरकार सहकार्य करील न करील, पण त्या आपला लढा देत राहतात, हे मला कौतुकास्पद वाटतं. म्हणून स्वप्ना पाटकर, केतकी चितळे यांच्याविषयी माझ्या मनामध्ये अपार आदराचा भाव आहे, कारण या लढतायत, हसत हसत लढतायत आणि लढत राहतील. त्यांच्या मागे बाकी काही असो, आपण राहिलं पाहिजे. मला अनेक जण म्हणतात की यांना सरकार काय मदत करताय, मग तुम्ही त्या सरकारला शिव्या का घालत नाहीत? मंडळी, सरकार काय मदत करतंय तर यांच्या मार्गात अडचणी आणत नाही, या खऱ्या मदती नाहीत का? म्हणजे ज्या सरकारने यांना अगोदर आत टाकलं होतं आधीच्या, असो, त्यावर आपल्याला निवांत बोलता येऊ शकेल, पण या मार्गात त्यांच्या अधिक व्यत्यय यायला नको यासाठी मदत करणं आपलं कर्तव्य आहे. मी स्वप्ना पाटकरांच्या व्यंकटेश मरियप्पा उप्पर केस संबंधी याबाबत बोललो की कितीही प्रयत्न केले असले कोणत्याही व्यवस्थेने वाचविण्याचे, तरी ईश्वर साक्ष असतो आणि वकीलच मग संजय राऊतांचा सहभाग कसा, तुम्हाला का वाटतंय असे प्रश्न विचारायला लागतो आणि आपोआप त्या गोष्टी बोलाव्या लागतात. आता ते कोर्टातलं चाललंय त्यामुळे मी त्यावर फार भाष्य करणार नाही. व्यंकटेश मरियप्पा उप्पर या प्रकरणामध्ये आता ही केस बोर्डावर आली आहे. संजय राऊतांचा सहभाग कसा आहे हे कोर्ट आता स्पष्ट करून घेत आहे आणि त्याच वेळी एक घटना घडते आहे. आता स्वप्ना पाटकरांची केस हा रेफरन्स आहे, त्याच वेळी एक घटना घडते आहे. एक घटना राजकीय वर्तुळात घडते आहे आणि दुसरी घटना ही मी गंमत म्हणून सांगतो, नक्षत्रांच्या खेळामध्ये घडते आहे. स्वप्ना पाटकरांच्या राशीचा शनी आता निघून गेलाय, साडेसाती संपली आहे आणि ते ज्यांच्या विरुद्ध लढतायत त्यांची रास कुंभ आहे. म्हणून मी म्हणालो यांच्या पापाचा भरलाय गडा. गडा म्हणजे कुंभ, यांच्या पापाचा कुंभ भरला आहे आणि तो भरलेला कुंभ आता त्यांच्याबाबतच्या घटना आपोआप घडवून आणतोय. काय त्या घटना? उद्धव ठाकरेंनी नऊ तारखेला एक घोषणा केली. घोषणा काय केली? घोषणा अशी केली की आता यानंतर उद्धव ठाकरेंचे प्रवक्ते म्हणून आणि मुख्य प्रवक्ते म्हणून कोण कोण काम करतील. अर्थात उद्धव ठाकरेंनी प्रवक्ते पदावर प्रियंका चतुर्वेदी सारख्या माणसांची, त्या अजून एक विदर्भातल्या एक आहेत त्यांची, अशा अनेकांची प्रवक्ते पदावर निवड केलेली आहे. दुसरे एक हर्षल प्रधान आहेत, ॲडव्होकेट हर्षल प्रधान, ते ते एक प्रवक्ता म्हणून काम पाहतील. त्यासोबत दोन मुख्य प्रवक्त्यांची निवड केली आहे. आजपर्यंत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ता एकमेव होते. शिवसेनेचं सगळं कसं एक होतं बघा, एक मैदान, एक नेता, एक भाषण असं असायचं सगळं ते. पुढे शिवसेना दोन झाल्या, म्हणजे एक नेता, एक मैदान, एक भाषण. पुढे शिवसेनाच दोन झाल्या, त्यामुळं दोन पक्ष, दोन प्रमुख, दोन भाषणं असंही होऊ लागलं. सगळं दोन दोन व्हायला लागले ना. म्हणजे मग जेव्हा जसं शिवसेना प्रमुख, पक्ष प्रमुख झाले, मग ते प्रमुख पद फक्त बाळासाहेबांच्याकडे उरलं. मग शिवसेना पक्ष दोन झाले, एक शिवसेना, एक शिवसेना उबाठा. मग शिवसेनेचे त्या शिवसेनेचे दोन प्रमुख झाले, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे. दोन चिन्ह झाले, धनुष्यबाण ते काय मशाल. मला ते उगीच आईस्क्रीमचा कोण आहे तोंडामध्ये सारखं काय गडबड आहे कळत नाही, पण ते मशाल त्यांचं चिन्ह. तर ते हे सगळे चिन्ह दोन झाले, सगळं झालं म्हणल्यावर मुख्य सुद्धा दोन व्हायला पाहिजेत की. पहिल्यांदा ऐकलं मी हे, म्हणजे मुख्य दोन असतात हे पहिल्यांदा ऐकलं. हा, तसं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर उद्धव ठाकरे एक मुख्यमंत्री होते आणि त्यांना चालवणारे दुसरे मुख्यमंत्री शरद पवार होते असं आम्ही ऐकलंय. म्हणजे आता कसं साहेब म्हणतील तसं, एक शरद सगळे गारद, या मुलाखती तुम्ही ऐकल्यात ना सगळ्या त्या. हा, तसं खरे मुख्यमंत्री शरद पवार होते आणि ते उद्धव ठाकरेंना चालवत होते. म्हणजे राज्यात दोन मुख्यमंत्री काम करत होते काय असा प्रश्न राज्यातल्या जनतेला पडला होता. म्हणजे शरद पवारांनी पत्र लिहावं, दारू धोरण बदला, मग साहेबांच्या नुसार दारू धोरण बदलायचं, साहेबांनी पत्र लिहायचं हे बदला, साहेबांनी पत्र दिलं की ते बदलायचं. अर्थात ते बदलता बदलता अनेक जण मॅकपाई कंपनी ताब्यात घेऊन त्याचे लाभ घेत होते, हा भाग वेगळा. मग दारू किराणा दुकानावर मिळत होती, सवलत द्या म्हणले यांनी किराणा दुकानावर देण्याचा निर्णय घेऊन टाकला होता, हा सगळा भाग वेगळा. पण आता या उबाठा सेनेमध्ये प्रवक्ते सुद्धा दोन झालेत, एक संजय राऊत आणि दुसरे ते अरविंद सावंत. या दोघांची मुख्य प्रवक्ते पदावर नियुक्ती केलेली आहे. म्हणजे आता संजय राऊतांना एक टफ कॉम्पिटेटर आणलेला आहे याच्यामध्ये. आता हे कॉम्पिटेटर आहेत की संभाव्य धोक्यात धोक्याची जाणीव झाल्यानंतर, म्हणजे स्वप्ना पाटकर नावाच्या लाईट हाऊस मधून टिमटिमणारा दिवा बघितल्यावर समोर काहीतरी धोका आहे म्हणून मार्ग बदलून वेगळी काही व्यवस्था केली आहे का, बघितलं पाहिजे. नाहीतरी संजय राऊतांचं सध्याचं वागणं बदललेलंच आहे. उद्धव ठाकरेंच्या वीस आमदारांच्या जोरावर संजय राऊत पुन्हा तीन वर्षांनी राज्यसभेत जाऊ शकतील ही शक्यता तुम्हाला दिसतेय का? म्हणजे आता राज्यसभेत संजय राऊतांना जायचं असेल तर संजय राऊतांना काँग्रेसचाही मदत घ्यावी लागेल, शरद पवारांचीही मदत घ्यावी लागेल. म्हणजे संजय राऊतांची आताच्या घडीला राज्यसभेवर जाण्याची प्रक्रिया तरी थांबेल असंच दिसतंय. कारण आता हे सरकार असेपर्यंत, ही विधानसभा असेपर्यंत निवडणुका होतील आणि त्या झाल्यावर संजय राऊतांना राज्यसभेवर जाता येणार नाही. राज्यसभेवर जायचं असेल तर काँग्रेसचं सहकार्य मिळवणं आवश्यक आहे. मग संजय राऊत उद्धव ठाकरेंच्या सोबत काँग्रेसच्या सहकार्याने खासदार होऊ शकतात का हे बघितलं पाहिजे. आणि राऊतांना सध्या खासदार होण्यासाठी काँग्रेसची ओढ जास्त लागलेली आहे. कदाचित ही ओढ उद्धव ठाकरेंना समजली असेल, त्यामुळं आपला मुख्यच गेला असं दाखवण्यापेक्षा अजून एक मुख्य आणून ठेवावा म्हणून अरविंद सावंतांना त्यांनी मुख्य प्रवक्ता नेमलंय का? आजकाल संजय राऊतांची भाषा सुद्धा कुछ बदली बदली बदले बदले तेवर दिसायला लागलेत. म्हणजे याला अंगावर घे, त्याला अंगावर घे, राहुल गांधींना जे बरं वाटेल ती भाषा बोल, असं काही राऊत बोलायला लागलेले आहेत. आणि त्यांनी मध्ये एक वाक्य टाकलं होतं, मी संजय आहे, ते सहदेव आहेत आणि उद्धव ठाकरे धृतराष्ट्र आहेत. म्हणजे असं आम्ही निष्कर्ष काढला होता, संजय ज्यांना मदत करतो ते धृतराष्ट्र, असा आपण निष्कर्ष काढला होता. तर हे सगळं घडतंय म्हणजे संजय राऊतांच्या पासून सुरक्षित अंतर ठेवा. तो मागचा त्रिकोण असतो ना बसच्या मागे की सुरक्षित अंतर ठेवा, त्या सुरक्षित अंतर ठेवामध्ये दोन तीन अर्थ असतात. एक, दोन वाहनांच्या मध्ये सुरक्षित अंतर ठेवा, समोरच्यानं ब्रेक मारत तर मागून त्याच्या मागच्या भागाला ठोकून थोबाड फुटायला नको यासाठी सुरक्षित अंतर ठेवा. आणि तो त्रिकोण असा असतो की दोन लेकरांच्या मध्ये सुरक्षित अंतर ठेवा. तर हे उद्धव ठाकरे सुरक्षित अंतर ठेवून वावरतायत का? स्वप्ना पाटकरांच्या केसमध्ये म्हणजे आधी ती तर ती पत्राचाळवाली केस आहेच आहे, स्वप्ना पाटकरांच्या केसमध्ये संजय राऊतांचं नाव इन्व्हॉल्व्ह होऊन संजय राऊतांना शिक्षा होण्याची शक्यता आहे का? आणि तशी शक्यता असेल तर कुठल्याही क्षणी संजय राऊतांवर हे उलटू शकतं. येत्या या महिन्याच्या अखेरीस ती केस पुन्हा अजून चालणार आहे म्हणे बांद्रा कोर्टामध्ये, काय होतंय बघूया. पण सध्या तरी उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्या सोबत सुरक्षित अंतर ठेवा हे धोरण स्वीकारलेलं आहे आणि संजय राऊतांनाच एक पर्याय देऊन अरविंद सावंतांना मुख्य प्रवक्तापदी आणलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, कुंभ राशीच्या माणसांचा कुंभ आता भरला आहे, त्यामुळं नवा कुंभ घरात आणला आहे. नमस्कार.